तीच आहे, पद्धत बदलली आहे. आज तुम्ही बघा, आपण इथे एवढे सगळे जण आहेत, सगळ्या जणांनी बघा, जगा आपल्या खिशात, गळ्यात, हातात, गाडी, एक ना एक डिव्हाइस फॉरेनचे, एक ना एक डिव्हाइस अमेरिकन अमेरिकन जॅपनीज कंपनीचे. म्हणजे ऑलरेडी गुलामीची प्रोसेस सुरू झाली आणि याच्यातून फक्त आपल्याला सृजनात्मक वाचनच वाचू शकतं. आणि मला हे कळत नव्हतं. मी अकरा बारा अकरा दोन हजार अकरा बारा तेरा घोड्याला ढापं लावल्यासारखं पळालो, कारण की आयुष्यात आधी फार अपयश पाहिलं. आणि अकरा बारा तेरा मी बिझनेसमध्ये एवढं लक्ष दिलं. बरेच जण सांगतील एमपीएससी आलेला म्हणतो तुम्ही एमपीएससी करा, आठ तास अभ्यास केला. नाही नाही, आपल्याला बघायचं जमतंय का? मी उद्योजक तर भाषण देतो, मी म्हणतो आंतरप्रिनर व्हा. नाही, आपल्याला काय जमतं, मला काय जमतंय, आणि ती कोणती वेळ आहे, हे पुढचे दोन तीन वर्षच आहेत आयुष्यातले ठरवायला की मी नेमकं काय करू शकतो. सत्कार होतील, कौतुक होतील. मी तर म्हणतो ना, मला आता सगळ्यात जास्त वाईट कशाचं वाटतं माहिती आहे का? एखाद्या माणसाला संपवायचं ना, त्याचं लय कौतुक करा. अरे दादा तुला हुशार आहे. तुम्हाला जर असं कोणी म्हणलं ना, अरे तुला हुशार आहे, तुला भारी आहे, तुला जमतंय, तर असं समजायचं की तुम्ही येणाऱ्या काळात त्याला तुम्ही आवडत नाहीये. अति कौतुक आणि अति प्रसिद्धीच्या राड्यात पडायचं नाही, त्याचा मला लय इम्पॅक्ट बसला. दोन हजार तेरा पर्यंत मी काम केलं आणि दोन हजार तेराला घोड्याला ढापं लावल्यासारखं काम केलं. दहावीला चांगले मार्क नाही, बारावीला चांगले मार्क नाही, डिग्री कशी केली माहित नाही, पण एक ठरवलं होतं एवढ्या सगळ्या अपयशातून काय करायचं. आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनच्या प्रिन्स चार्ल्सचा मेल आला <clears throat> Buckingham पॅलेसमधून. आणि दोन हजार तेरामध्ये मला लंडनमध्ये प्रिन्स चार्ल्सनी आणि ती राणी एलिझाबेथ यांच्या हस्ते जगातल्या एकशे एकोणतीस देशांमधला यंग आंतरप्रिनर अवॉर्ड दिला. <clears throat> तो भारतात फर्स्ट टाइमच होता. <clears throat> मला त्यावेळेस लक्षात आलं. आणि ज्यावेळेस लंडनला नाव घोषित झालं त्यावेळेस मला एक न्यूनगंड होता की अरे आपल्याकडून होत नसते, आपण लेड आहे. मनात आपल्या कायम असते भीती, अरे मला बोलायला जमतंय की नाही. तुम्हाला फॅक्ट सांगतो, माझी भाषा बघितली आता तुम्ही, मला शब्द आठवत नाही, तरी मी बिनधास्त तुमच्या समोर येऊन उभा आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा की आपला कॉन्फिडन्स, आपल्याला जे जमतंय, आपल्याला जे येतंय ते मुक्तपणे बोलत जा. घाबरायचं कारणच नाही, अरे त्याला इंग्लिश येते मला येत नाही. तुम्हाला एक फॅक्ट सांगू का, भाषेला ट्रान्सलेटर मिळतो, कर्तृत्वाला ट्रान्सलेटर मिळत नाही, म्हणून कर्तृत्वावर फोकस करायचं.